महापालिकेचा महासंग्राम सुरू आहे, त्यामुळे आपण आता नाशिकला जाऊयात, कारण नाशिकमधनं सध्या एक मोठी बातमी येते आहे. नाशिकमध्ये भाजपच्या नाराज इच्छुक उमेदवारांनी पालकमंत्र्यांना घेराव घातलाय. पालकमंत्री गिरीश महाजन यांना या नाराज कार्यकर्त्यांनी हा घेराव घातला. निष्ठावंतांना डावलून आयात उमेदवारांना तिकीटं दिल्यामुळे ही संपूर्ण नाराजी समोर येते. बंडखोरी करण्याचा भाजप निष्ठावंत कार्यकर्त्यांनी इशारा दिलेला आहे. जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना तिकीटं दिली नाहीत तर आम्ही बंडखोरी करू, असं सुद्धा या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. याचबद्दल बोलायला थेट नाशिकला जाऊया. आपल्याबरोबर आपला नाशिकचा ब्युरो चीफ अभिजित पाटील आहे. अभिजित, काय नेमकं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे? कारण बंडखोरी होऊ नये यासाठी भाजप अगदी शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म वाटत नाहीये. उद्या ते एबी फॉर्म अनेक ठिकाणी देणार आहे. काय नेमकं म्हणणं आहे या कार्यकर्त्यांचं?
विनायक, खरं तर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी गिरीश महाजन थांबलेत आणि त्यांच्यासोबत जे इच्छुक उमेदवार आहे, इच्छुक नव्हे तर प्रत्येक उमेदवार आपल्याला एबी फॉर्म मिळेल या अपेक्षेनं या ठिकाणी थांबून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या उमेदवारांना या यादीमध्ये ज्यांची नावं आहे अशी माहिती आतल्या सूत्रांकडनं मिळते आणि त्यांना डावललं गेलेलं आहे अशी ज्यांना माहिती मिळते त्यांच्या नाराजीचा सूर या ठिकाणी बघायला मिळतोय. नुकतंच काही वेळापूर्वी काही उमेदवार आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही प्रभागामध्ये इतक्या वर्षांपासून काम करतोय तरी देखील आम्हाला तिकीट दिलं जात नाही, तरी देखील आमचं नाव डावललं जातं अशी आम्हाला माहिती मिळते. जर असं घडलं तर आम्ही आपल्याच पक्षातल्या चारही उमेदवारांना पैसे देऊन पाडू, पण आम्ही निवडून येऊ देणार नाही, म्हणजे अंतर्गत बंडखोरी आम्ही या ठिकाणी करू, असा सरळ सरळ इशारा पालकमंत्री गिरीश महाजन यांना दिलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं गिरीश महाजन असेल किंवा भाजप असेल यांना जी अडचण समोर भेडसावणार आहे, ज्यासाठी ते उमेदवारी यादी जाहीर करत नाही आहे, ज्यासाठी ते एबी फॉर्म देत नाही आहे, ती खरी बंडखोरीचा प्रकार घडू नये यासाठी खरं तर हे लांबवून ठेवलेलं आहे. अजूनही त्यांनी कुठल्याही प्रकारच्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले नाहीत. उद्या मात्र आपण एबी फॉर्म देणार असल्याचं नुकतंच गिरीश महाजन यांनी देखील आपल्याला सांगितलंय. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना आतल्या सूत्रांकडून माहिती मिळते की आपलं नाव या यादीत नाही आहे, आपल्याला उद्या एबी फॉर्म मिळणार नाही आहे, त्यांनी नाराजीचा सूर प्रकट करायला सुरुवात केली आणि म्हणूनच आता नुकताच काही वेळापूर्वी या ठिकाणी गिरीश महाजन यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला गेला आणि तिथं स्पष्टपणे सांगण्यात आलं, जर आम्हाला उमेदवारी नाही दिली, आम्ही गेल्या 10 वर्षापासून इथं काम करतो आणि जरी उमेदवारी नाही दिली गेली तर आम्ही अंतर्गत बंडखोरी करू आणि आमच्या विरोधात ज्यांना तुम्ही भाजपचे तिकीट देतोय आम्ही त्यांना पाडण्यासाठी देखील प्रयत्न करू, असा सरळ सरळ इशारा गिरीश महाजन यांना दिला आहे.
ॲब्सोल्युटली असा इशारा दिलेला आहे. आता बघायचं आहे की गिरीश महाजन किंवा नेते मंडळी नेमकं करतायत काय. नाराज उमेदवार आहेत किंवा इच्छुक उमेदवार आहेत, कार्यकर्ते नाराज आहेत, मग काम कोण करणार पक्षाचं, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.